आंध्र प्रदेशातील आध्यात्मिक सल्लागार, तिरुपती देवस्थान सल्लागार, प्रवचन चक्रवर्ती सरस्वतीपुत्र ब्रह्मश्री डॉक्टर चागंटी कोटेश्वरराव महाराज यांचे सोलापुरात नोव्हेंबर महिन्यात 8, 9, 10 असे 3 दिवस श्री देवी माता वैभवम या विषयावर प्रवचन होणार आहे. पूर्व भागातील गोरगरीब, कष्टकरी कामगार, खास करून काही लोक आत्महत्या करून आपले जीवन व्यर्थ करत आहेत. नवीन लग्न झालेल्या लोकांना संसार सुखाचा आनंद कसे घेता येईल या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. तरुण तरुणी कॉलेज जीवनातील काही विशेष शिक्षण या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. तरी सोलापुरातील भक्तगणांना नम्र विनंती की त्यांनी या प्रवचनाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. वेळ आणि स्थळ लवकरच कळवण्यात येईल. आध्यात्मिक विषयासोबतच इतर विषयांवर देखील चर्चा करण्यात येणार आहे. त्यासाठी सकाळी वेळ असणार आहे. दोन्ही वेगळे होणार आहे. आतापर्यंत महाराजांचे सोलापुरात झालेले प्रवचन याप्रमाणे: 2017 शिवानंद लहरी गोमाता वैभवम, दुसरे 2019 श्री मार्कंडेय ऋषी चरित्र, तिसरे 2023 श्रीकृष्ण लीलामृत. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9850550903 आणि 7020515012.